आला का आमची बघा स्वरा आली शाळेत नाही होय काय? आईने आणली जाऊन होय काय? काय म्हणले मॅडम स्वराच्या?
काय म्हणते ते स्वराज अभ्यास करते ते.
हा, अजून काय काय म्हणले आई मग? आई
तिला येतंय वाचा लिहायला.
आई लय आमच्या आज खुश आहे हो.
कारण काहून?
अहो, मग काय? आईला भेटायला कोण आलत आज?
कोण आलं?
आईला भेटायला आईची आई आलती. आई त्यामुळे लय खुश आहे आज. वडील आलत. मग काय झालं माहिती आहे का? वडील गेलं घरी, आता मी निघालोय आजीला सोडाय का नाही? काय म्हणते आई?
काय नाही बाबा.
काय कसं काय नाही? मग काय म्हणते आई?
काय नाही बाबा.
जेवण बिवण काय?
काय बोट दुखतोय.
कशानी?
काय माहिती अरे.
आणतो बाया कारभार एकदाच आणतो लागा.
आणखी
काय सारखं हात पाय दुखतंय माझं आणि माझं ती दुखतंय. मग डायरेक्ट सांगायचं बाबा A to Z. ए बाबा तुझी तू बायको का घेऊन ये, मी इथून लगेच. कशाला उगाच तुला आता टेन्शन डोक्याला.
काय सारखं
भाकरी घाला हे का नाही स्वरा? स्वर कपडी काय आणली?
तू सारखा नाद लावतोय आण मग.
आणि तू एकदाशी आण तुला का आजीमान चल चल का आजीचं. ए म्हातारे चल, म्हातारे हो चल. आमची म्हातारे दाखव तुम्हाला, दाखवलीच चला का नाही ग म्हातारे? कधी दाखव दाखव.
कोणच्या?
आईला बघा आई, बघा आई, आई जांभळी. काय म्हणते आई?
काय नाही, माझं तर अंग दुखतंय आज.
नाही नाही, आजच्या दिवस नाही दुखणार तुझं मी माहिती आहे ना मला. काय झालंय, हे वातावरण लय खराब झालं, तुम्हाला दाखवतो. हा का, हे असं वातावरण झालंय, ढगाळ वातावरण झालंय हो. मग बसली मी बी असं, आता काय करणार, आईचं दुखतंय तसं माझं बी दुखतंय, पण ती ढगाळ वातावरण दुखतंय अंग. जिथं पहिले जखम झाली का नाही, मार लागलाय का नाही, ते दुखतंय जास्त.
बोट दुखतंय माझं.
बघा आईचं बोट दुखायला लागलं.
पायाचं बोटच दुखतंय.
उरागते का नाही आजीच? उरागते का नाही आजच्याला? हा काय झालंय? लय वातावरण बका झालंय, असं झालंय. चला आजी चल बाई, नका थांबू, जा. तू थांबती होय तवा, ती होय तवा थांब की.
माझा पदर लाईन काय?
आ ते जायला ही पदूर नाही आमच्या आईचा बघा, पदूर आहे का डोक्यात? नाही नसतो तर आमच्या लय भारी हो, आईसारखी आई नाही. उलटी आई मला म्हणते कारभार तो आण नको 2 महिने, पण मी आणणार आहे 2 दिवसात जाऊन. रक्षाबंधनला उद्याच रक्षाबंधन असेल. अयो उद्याच मग आणतो जाऊन, राखी बांधतो तिच्या बाबाला. चल गाडी बस. हा
आण.
काय लागा काय लागा हे हे आई.
काय?
मग आजीला सोडायला.
सोड की मग.
आजीला लय लांब सोडायचं आता. इथे काय लवकर चल ना. चलाय, चल चल लवकर झालंय, चल चल बाय, पाऊस आलाय. चला हो का. स्वरांना मला काय दिलं माहिती आहे का? लड्डू दिला. किती भारी लड्डू आहे. मायली की आता गाठी घेतली आणि आपण हलणार.
आता म्हातारी कवा येईल?
होय आजी, परत कधी येणार?
आता येईल बाबा एखाद दिवशी कवा आता येईल सवड होईल. हा.
राहा म्हणलं 2 दिवस राही ना बी.
आता कशाची राहते बाबा.
राहा म्हणलं होतं का ना म्या? होय.
हं.
हा.
जाऊ का मग? हं?
रडती तो कधी ते आसरू.
रडती कशाला मी?
मला मिसरी, अगो मिसरीचा कागद बी इथं राहिला उन्हीची.
कसं काय आहे? आईची आई आहे बघा.
ती का डब्यात आहे? अगं, काय ग अंगावर पाणी.
आता ग बाया.
हे का अंगावर ओतलं पाणी पुरी पोरगी तरी आहे का शानी?
नाथ.
देवतून हाय पाणी पडलं या.
चला मी जातो. स्वरा मला एक टाइम पुराण हो.
हॅलो, गरजतंय काय?
हा.
गरजतंय काय?
घर असतंय ना हा.
कुठेतरी पडतंय पाऊस बरं का, गरजतंय. मला ठेवली का ग? हा ग बाया, मला ठेवती.
काय झालंय? कारभारणीला आणायचंय.
ती कुणाची आहे?
माझी काय
घराचं काम चालू केलंय. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ मध्ये दाखवलं असेल मी, तुम्हाला दाखवतो एकदा.
राहू दे, राहू दे, राहू दे.
लय डेंजरमध्ये काम केलंय. सगळा पसारा बाहेर काढलाय हो का?
माझा का वाईट
सगळा पसारा बाहेर काढलाय आणि तुम्हाला दाखवतो आमचं घर. हो का, हे घर कोबा केलाय, उचलून घेतलंय. हे 2 दिवसात मला म्हणतोय ह्याला हे करायचं, कलर द्यायचा राहिलाय तेवढा. पत्र्याला कलर दिला, टकाटक केले. आपलं बाळ येणार आहे म्हणून लवकरच बाळ येणार आहे, आणणार आहे. हे तर असं केलंय. तुम्हाला ती कळलंच, तुम्हाला दाखवेल नंतरच्या व्हिडिओमध्ये मी. बाकी काय नाही.
लवकर आणायची, ह्या 2 दिवसात आणायचीच तिला, बाकी काही नाही. चला चला आजी, तो आता गेली घरात. काय काढच माहिती आज बाहेर आज जाऊ वाटा ना का? राह मग म्हणाव, राह राह. ए आई, एकदा गळ्याला मिठी मार, एकदा दोघी मिठी मारा.
मिठी काय ही करतो कुणाच खूप निघाली.
राहून दे, चल. बस.
माऊली, जाऊ नका, राहा.
हम्म.
राहा राव 2 दिवस.
हम्म.
राह म्हण की आईला तर राह म्हण की, करमाच नाही लागा. स्वरा करमल का तुला?
जाऊ का स्वरा? उभऱ्या उभा राहू नको.
हा.
जा घरात जा.
स्वरा, बाय बाय कर आजीला.
येतो, येते वय तू, येते वय, येते तिकडे माझ्या बरोबर येते का? आपण जा, चल.
हा, इकडे ये. इकडे ये की, हा इकडे ये तर.
अच्छा रे बाबा.
जायचं, एक फोटो काढायचा आहे. इकडे काय ये.
काय करतोय सारखं कुणाच ठाऊक, समजा जाहीर होतंय. काय का नाही? हा, याद लावली कोणी. हं.
दोघींचा एक मिठी मारला फोटो मला पाहिजे.
मी नाही मारत तिकडे मत बाबा.
नको बाबा.
बरं जाऊ बरा, जाऊ तो बरा की.
नाही, मी नाही बाबा जवळ मारत.
आई बिली बघा, आई लाजली लाजली.
काय तू काय काढशील आणि काय बी करशील.
बरं, आपल्या दोघांचा आपल्या दोघांचा एक फोटो. ही आमची आजी, तुम्हाला सांगतो रिअल मध्ये आईची आई आहे. मग तुम्हाला सांगितलं ना दादा काही तरी आईची आई आहे. आणि महत्वाचं म्हणजे ही गुणवरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. गुणवरेच कोण असेल तर कमेंट करा आणि काय म्हणू नका, नाहीतर परत व्हिडिओ मध्ये यायची नाही.
हम्म.
कोणी काय म्हणू नका, पाया पडतो तुमच्या मी. अहो, काय धावणं गरजेचं आहे, माझी पाहुणे मला धावणं गरजेचं आहे काय? स्वरा व्हिडिओ चला थांबवतो व्हिडिओ इथं. बाय इथं आजी बाय कर, बाय आजी, बाय कर की.
चल बाय, ए बाय बाय बाय, चल.